श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी मी अपेक्षा करते. बघा, घरामध्ये या वेळेमध्ये जर तुम्ही झाडू मारत असाल तर स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घरामधून निघून जाईल आणि गरिबी जी आहे ती तुमच्या घरामध्ये कायमची वास्तव करेल. घरामध्ये या वेळेतच झाडू मारला पाहिजे की जेणेकरून स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि गरिबी जी आहे, दारिद्र्य जे आहे ते नावाला सुद्धा घरामध्ये राहणार नाही. झाडू मारणं ही गोष्ट आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. झाडूला माता लक्ष्मी स्वरूप मानत आलेलो आहोत आपण. झाडूबद्दल खूपसे नियम आपण पाळत असतो, तर त्यामुळे घरामध्ये झाडू कुठल्या वेळेमध्ये मारणं हे योग्य आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होईल. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, नक्की ऐका. अतिशय महत्त्वाची ही माहिती तुम्ही जर आज जाणून घेतली तर आतापर्यंत तुमच्याकडून ज्या चुका होत असतील तर त्या तुम्हाला आजच थांबवता येतील. तुम्हाला माहितीच आहे की झाडूचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे आणि वास्तुशास्त्रामध्ये झाडूविषयी अनेक नियम सांगितले जातात की ज्यामुळे आपल्याला ज्याचं शुभ फळ मिळतं, अशुभ फळ हे मिळणार नाही. यासाठी वास्तू संबंधित वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा झाडूची काही नियम आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे झाडू कोणत्या दिशेला ठेवणं योग्य आहे, झाडू कधी बदलायचा आणि झाडू कसा ठेवायचा, तर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या चुका करत असाल तर तुमच्या जीवनामध्ये बघा दारिद्र्य, समस्या, अडचणी याचा सामना तुम्हाला करावा लागत असेल. जर तुम्ही झाडू संबंधित हे असलेले योग्य उपाय शिकून घेतले आणि ते तुम्ही नियमात आणले तर कोणत्याही प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या निर्माण होणार नाही आणि जेणेकरून गरिबी जी आहे तुमच्यावर येणार नाही. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहील. घरामध्ये पैसा टिकून राहील, पैसा वाढीस लागेल. कष्ट तर आपल्यालाच करायचे असतात, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे हे नियम आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. बघा, आपण आपल्या घराला मंदिर मानतो. असं म्हटलं जातं की जर आपण घर स्वच्छ नीटनेटके ठेवलं तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करते. या उलट जर घर आपण अस्वच्छ ठेवलं, घरामध्ये धूळ धाळ जाळा जळमटे असेल, माता लक्ष्मी कधीही राहत नाही तिथे. तुम्ही सेवा करा पण घर स्वच्छ नसेल तर माता लक्ष्मी टिकणार नाही, त्या सेवेला काही अर्थ नाही. म्हणून माता लक्ष्मी घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपण झाडूने स्वच्छता करत असतो. तर बघा, झाडू जो आहे तो आपल्याला कधी मारणे योग्य आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, सकाळी सूर्योदयानंतर आपल्याला झाडू मारायचा आहे. सकाळी जर तुम्ही सूर्योदय झाल्यानंतर झाडू मारला तर घरात असलेले नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि सकाळच्या वेळेस झाडू म्हणजे मारायचाच. तुम्ही बघा ऑफिसला जातात किंवा अजून काही तुम्ही कसले कामामध्ये बिझी असाल तरी पण तुम्हाला सकाळच्या वेळेतच झाडू मारायचा आहे. अगदी दुपार व्हायच्या आधी तुम्हाला झाडू मारायचा आहे. संध्याकाळी चार पाच वाजता अजिबात झाडू मारायचा नाही. यामुळे काय होतं, आपल्या घरातील माता लक्ष्मी जी आहे तर ती निघून जाते. बऱ्याच घरामध्ये आपण बघतो की दोन दोन तीन तीन वेळेस झाडू मारला जातो. कारण बघा, मान्य आहे, घरामध्ये लहान मुलं असतात किंवा एखाद्या ठिकाणी कुटुंब मोठं असेल, घरामध्ये घाण होत असते. एका साईडला आपण म्हणतो की घरामध्ये कचरा पण नाही झाला पाहिजे, दुसऱ्या साईडला आपण म्हणतो की दोन दोन तीन तीन वेळेस झाडू पण मारला नाही पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे सकाळी आपल्याला संपूर्ण घर झाडू मारून स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर समजा कचरा होत असेल तर ती घाण जी आहे ती तुम्ही एका साईडला वाळून द्या थोडीशी, पण ती घाण पूर्णपणे सुपलीमध्ये भरून तुम्ही असं बाहेर टाकू नका. यामुळे घरातील माता लक्ष्मी निघून जाते. आणि संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात झाडू मारायचं नाहीये. जी आपण बघतो बघा, संध्याकाळची वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे असं आपण म्हणतो, तर त्यावेळेस आपल्याला चुकून सुद्धा झाडू मारायचा नाहीये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू जो आहे ते, ते बघा, बाहेरून जेव्हा एखादी व्यक्ती येते तर तिच्या लगेचच नजरेस पडेल असं आपल्याला झाडू ठेवायचं नाहीये. झाडूला नेहमी लपवून ठेवायचं असतं. तुम्ही कपाटाखाली वगैरे ठेवू शकता, बेड खाली शक्यतो झाडू ठेवू नये कारण बेडवर आपण झोपतो. तुम्ही कपाटाखाली, दाराच्या मागे वगैरे झाडू जो आहे तो ठेवू शकतात. कोणाच्या नजरेमध्ये पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. यानंतर बघा, जुना तुटका जर झाडू असेल तर तो वापरू नये, तो वापरणं अशुभ मानलं जातं. कधी तुटक्या झाडूने किंवा जुन्या झाडूने म्हणजे अगदी तो खराब झालेला आहे अशा झाडूने जर झाडू मारला तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. यानंतर अजून एक महत्वाचं म्हणजे झाडू कधी पण उभा ठेवू नये, खूप मोठा अपशकून लागतो. त्यामुळे झाडूला नेहमी आडवं असं झोपूनच ठेवलं पाहिजे. आणि उभा झाडू ठेवला तर घरामध्ये काही उलट्या गोष्टी घडायला लागतात, चांगलं घडण्याऐवजी वाईट घडायला लागतं. तर त्यामुळे झाडू कधीही उभा ठेवू नये. आणि संध्याकाळच्या वेळेस जसं मी सांगितलं झाडू मारू नये, हे तर अतिशय महत्वाचं आहे. कारण संध्याकाळी जर झाडू मारला तर ते अतिशय अशुभ आहे. माता लक्ष्मी सुख आनंद आपल्या घरातून निघून जाते. कधीही झाडूला पाय लागला तर बघा, मनापासून माता लक्ष्मीची माफी मागा, पाय लागू देऊ नका. पाय लागलाच तर माता लक्ष्मीला क्षमा प्रार्थना मागायची आहे. झाडूला अगदी मनापासून स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. यानंतर बघा, अजून महत्वाची गोष्ट म्हणजे झाडू खरेदी करायचा असेल तर तो शक्यतो शनिवारच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करावा किंवा अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही झाडू खरेदी करू शकतात. अमावस्या तिथी माता लक्ष्मीची असते, त्यामुळे या दिवशी सुद्धा तुम्ही झाडू आणू शकता. आणि कधी पण तुम्ही झाडू आणाल त्यावेळेस तुम्हाला त्या झाडूला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. झाडूला नेहमी कलावा बांधायचा आहे. लाल पिवळा धागा जो आपण हातात बांधतो मग तो बांधून मग झाडू वापरायला काढायचा. आणि झाडू शक्यतो बघा पश्चिम दिशेला ठेवणं योग्य मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास टिकून राहतो, घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास राहतो. झाडू उत्तर दिशेला ठेवला तर धनासंबंधित कोणतेही निर्णय आपण चुकीचे घेऊ शकत नाही, कारण उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. तर त्यामुळे तुम्ही झाडू शक्यतो उत्तर दिशेला ठेवत जा.
अशा प्रकारे झाडू संबंधित अतिशय छोटे छोटे पण खूप महत्त्वाचे नियम आहेत, तर जे तुम्ही सवय लावून घेतली तर त्याचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही आणि या सर्व सवयींचा, चांगल्या सवयींचा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तर झाडू संबंधीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.